हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. नवीन रेसिपी अशी की मेथीचे लाडू. आता थंडी चालू झाली त्यामुळे आपण मेथीचे लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर आम्ही आता मी इकडं माहेरी आले माझ्या, तर माहेरी मम्मी आणि काकू मस्त मेथीचे लाडू बनवते अगदी अतिशय सोप्या पद्धतीने. तर आपण त्याचीच आज रेसिपी बघणार आहोत. तर चला मग आपण आता रेसिपीकडे वळूया.
नाही झोपा पटकन.
मस्त चाललंय मेथीचे लाडू बनायचं काम. आता
इतकं तेल लागतं का त्याला?
तेल टाकायचं काम चाललंय. तेल ही कॅन किती अर्धा लिटरची का ग मम्मी? त्याच्या कढईमध्ये मम्मीने कढईमध्ये तेल टाकलंय शेगडीवरती तीन लिटर. आता याला तापून उकळी काय द्यायची का मम्मी याला? आता याला उकळी येऊन द्यावं लागेल तेल तापल्यावर. काय घेतलंय का त्याच्यामध्ये? मेथी आणि गहू.
याची किती पोळ्या झाली?
गहू किती किलो आहे आणि मेथी?
तीन किलो, अर्धा किलो.
दोन आहे अजून.
अच्छा, तर हे भाजून घेतले होतं ना,
मेथी कच्ची.
आणि गहू भाजून घेतले आणि दळून आणले गिरणीमधून.
हम्म
बारीक एकदम पिठासारखं बारीक आणलं ना दळून.
हम्म
आता याच्यामध्ये काय टाकणार आहे?
नाही
इकडे खारीक आणि खोबरं दळून आणलंय. खारकीच्या बिया काढल्या आणि त्याला पण दळून आणलंय. तर आता याच्यामध्ये काकू खारीक खोबऱ्याचं ते गिरणीतून काढून आणले ते टाकते काकू.
ये ना.
तर आता काकून याच्यामध्ये पूर्ण खारीक खोबरं टाकून दिला. काकू याला मिक्स करशाल का आता?
पूर्ण म्हणजे दोन
कूट करून याच्यामध्ये टाकून दिला वरतून. आणि आता याला मस्त मिक्स करून घेते काकू.
काकू बी दिसत पाहिजे. काकू फोटो दे.
मस्त आता काकून याला मिक्स करून घेतलं.
या नका.
आणि हा आहे लाडूमध्ये टाकण्यासाठी डीक. त्याने लाडू घट्ट होते ना, मग बांधला जाते व्यवस्थित,
नाही चांगला राहतो का?
चांगला राहतो म्हणते खाण्यासाठी. तर मेथीचे लाडू आपण त्याचसाठीच बनवतो, कमर दुखत नाही त्याच्यामुळे. तर डिंक त्याच्यामध्ये टाकायसाठी चांगला राहतो. तर हा कशाच झाडाचा आहे काकू डिंक?
आंब्याचे ना.
शंभर पाण्याला.
चंबर पाल्याच्या झाडाचा डिंक राहतो हा. तर लय महाग भेटतो हा डिंक. तर ही आहे गोट्याची गोडंबी, महाग राहते ना काकू ही.
मग लय महाग आहे.
तर आता काकून याच्यामध्ये पूर्ण टाकून दिली.
नाही द्या थोडी.
मस्त लागते लाडूमध्ये खायला. गूळ टाकते, तेल तापलंय मस्त. आता गूळ पगळून घ्यायचा ना मम्मी पूर्ण टाकून.
हा,
तर पूर्ण गूळ टाकून त्याला पगळून घेणार आहे.
इकडं खाली चाललं.
एक जण टाकते कढईमध्ये ते आणि एक जण मम्मी हलविती त्याला चमच्याने. तर मस्त पूर्ण गूळ काकून याच्यामध्ये टाकून घेतला.
इळीने घ्या ना.
तीन लिटर तेलामध्ये तीन किलो गूळ टाकला आणि मस्त आता ते पगळून घेणार आहे पूर्ण गूळ
वडा एक गोळ
याच्यामध्ये. आता टाकते दोघी पण.
हलावर का त्याला खालच्या लगेच गुळ सगळ्यात नाही माग होय ना.
लय मुश्किल आहे करायचं तर.
उडत
मस्त गूळ आणि तेल याच्यामध्ये टाकून घेतलं, पूर्ण तेल तेल झालं वरती.
काळा मुंगळा आहे काय?
आता याला पण परत मिक्स करून घ्यायचंय.
हे मुंगळा आहे काय? घे गहू चिटणी घ्या ना.
मस्त झालंय, आता मिक्स करते मस्त.
मग पुढे
फुले फुले पण घे.
आता मस्त पूर्ण मिक्स करून घ्यायचंय हे.
परत नाही म्हणते त्याकडे ती काय सांगू आल्या <laughs>
मीठच घे बरं.
पूर्ण झालं.
सगळ्यात पुरवठा येड मग.
सगळं टाकलं ना मम्मी, आता याला नुसतं मिक्स करायचं बाकी ना.
ए, दोन दोन कर ना.
आता फक्त मिक्स करायचं बाकी याला.
कोरडं पीठ झालं का?
दोघी मिळून मम्मी आणि काकू दोघी मिळून मिक्स करीत आहे. तर आता मस्त पूजाने अननस वगैरे कट केला. आता मस्त चाललंय अननस खायचं काम.
हा, जेवण झाली, तयारी चालू आहे लाडूची.
मम्मी त्याच चाललंय लाडू करायचं काम आणि आम्हीच जमलो इकडे, तर आमचं चाललं अननस खायचं काम.
हा.
तर मस्त याने दोघींनी मिळून मिक्स करून घेतलंय.
जेवली काय मग उद्या?
त्याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल तेल दिसतंय आणखीन, तर थोड्या टायमाने थोडं ड्राय होऊन जातं ते.
ते आता काय नको त्याचं. या ना मग उद्या जाऊ.
तर याचे लाडू कधी बांधायचे काकू?
आता लगेच.
तर लगेच गरम गरम याच्यामध्ये लाडू बांधावं लागते याचे. तर लाडू बांधताना आपण बघू कसे बांधायचे.
ये ना म्हणलं मग आपण जाऊ इकडून जाताना.
तर तर इथं इथून तोपर्यंत मस्त गुलाबजाम बनविले. चालू आहे लाडू बनवायचं काम. तर आपण लाडू बनवताना पण बघू. इकडं मिक्स करून घेतलं आणि आता मस्त त्यांचं चालू आहे लाडू बनवायचं काम.
हॅलो बाई, मला टेस्ट बघ लाडू.
तर अशा पद्धतीने काकू लाडू बनविते.
आम्ही सकाळी खाऊ म्हणलं.
तर पूर्ण तेल तेल दिसतंय, तर तेल नंतर ते पूर्ण आकसून घेतं तेल.
अरे बाप, एक नंबर लाडू झाले हो.
इकडं रितू बनविते. गरम गरम बनवायला लागत म्हणून जेवढे पण आहेत तेवढे बनविते मम्मी, काकू आणि रितू बनविते. थोड्या वेळाने पूजा पण बनविणार आहे. तर हे बघ, तर अशा पद्धतीने लाडू बनवले.
हा बाई, मग आपला गळाच बसलाय, सर्दी झाली ना त्याला गळा बसला मग आपला.
तर थोडेसे बनवले, आता बाकीचे बनवायचं चालू आहे लाडू. तर इथं पूर्ण लाडू बनवायचे झाले. तर आता याच्यामध्ये एक एका ठिकाणी ठेवताय मम्मी त्या. तर पूर्ण लाडू इथं बनवून झाले, मम्मी त्यांनी याच्यामध्ये भरून ठेवले.
नको.
आता सध्या याच्यामध्येच ठेवणार आहे आणि सकाळी नंतर याला डब्यामध्ये भरून ठेवणार आहे.
मी तुला ब्लॉग
तर फोडलेला लाडू दाखव मम्मी इकडं. तर आतमधून बघा, मस्त झाले लाडू, खायला पण खूप टेस्टी लागतात.
लाडू खातो.
तर आमच्या मम्मीची आणि काकूची लाडू बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.
लाईक का?
आणि आता भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.